आता आपण ग्रामडोमिनेटरच्या सहाय्याने अनलाईक करणार आहोत फोटोज. तर आपण फोटो टॅबमध्ये गेल्यावर लेफ्ट साईडला पाहू शकतो अनलाईक फोटो. त्याच्यामध्ये युजर इनपुटमध्ये फोटो I D देऊ शकतो किंवा युजर नेम देऊ शकतो. आपण इथे टाइम डिले सुद्धा देऊ शकतो. आता मी फोटो I डीच्या सहाय्याने अनलाईक करणार आहे फोटो. तर आता मी ॲड करणार फोटो I D. मी एका नोटपॅडमध्ये ऑलरेडी सेव्ह केलेला आहे माझा photo I D. Photo I D आपल्याला ब्राउझरमध्ये गेल्यावरती फोटोवरती क्लिक केल्यावर आपल्याला ब्राउझर ॲड्रेसमध्ये फोटो I D दिसून येतो. आपण किती पाहिजे तेवढे फोटो I DS घेऊ शकतो. आता या ठिकाणी मी तीन फोटो I DS वापरलेले आहेत. आता मी photo unlike bye I डीमध्ये सेव्ह केला आहे. डिले वीस ते चा तीस ते चाळीस सेकंदांचा बदलून मी दहा ते वीस सेकंदांचा केला आहे आणि मी आता प्रोसेस स्टार्ट केलेली आहे. आपण पाहू शकता प्रोसेस कंप्लीट झालेले आहे. आपण आता रिफ्रेश करून बघितलं तर आपण पाहू शकतो फोटो अनलाईक्ड आहे. तिन्ही फोटोजवरती अनलाईक हे झालेले आहे. आता आपण युजर नेमने अनलाईक करून पाहूया. आपण ते ऑप्शन सिलेक्ट केले आहे. आता युजर नेम ॲड करायचे आहे. तीन युजर नेम्स आहेत, आपल्याला माहीत आहे. ब्राउझरमध्ये गेल्यावर जे युजरने इनपुट दिलेलं असतं नाव, त्यांच्या प्रोफाईल फोटोच्या बाजूला जे दिसून येतं ते त्यांचं युजर I D असतं. आपण पहिले पाच फोटोज एका नवीन टॅबमध्ये उघडून ठेवलेले आहेत. ग्रामडोमिनेटरमध्ये आपण ओपन केले.
युजर्स ॲड केले आपण, ते तीन युजर नेम्स इथे लोड करणार आहोत. आपण पाहू शकतो चार फोटोज घेतले उदाहरणासाठी, चारही लाईक्ड आहेत. सेव्ह केलेले आहे हे box. Number of photos five टाकून सेव्ह केला आहे फायनल बॉक्स. आता आपण आपलं प्रोसेस स्टार्ट करूया. आपण पाहू शकतो प्रोसेस कंप्लीट सुद्धा झालेली आहे. आपण ब्राउझरमध्ये परत येऊन फोटोज पाहूया. न्यू टॅबमध्ये रिफ्रेश करून फोटो अनलाईक झालेले आहेत चारही. फक्त रिफ्रेश बटन दाबावे.